सातारपुड्याच्या कार्यक्र जमलेले वारकरी संप्रदायातील राजकीय क्षेत्रातील एकाही व्यक्तीचं सगळ्यांचा नामोंडो करणं शक्य नाही परंतु आठव्या त्यांच्या उर्मीचा गाय वाचनासाठी दूध देते परंतु तिच्या दुधाचा उपयोग अख्या सगळ्यांना होतो तसं मी तुमचं लेकरू म्हणून तुमच्या सगळ्यांचे गुणगौरव राहण्यापेक्षा तुम्ही उपस्थित राहिला आव्हान मान्य याच्यापेक्षा आपण काही बोलू शकत नाही आजच्या कार्यक्रमाला सगळ्यांच्या मान्यवर उपस्थित म्हणजे वालेसाहेब सगळे आमच्या वहिनी आहेत सगळे आहेत विशेषतः सगळ्यात महत्वाची गोष्ट आजच्या कार्यक्रमाला रामकृष्ण महाराज लगीत केलाय आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ज्यांनी अतिशय त्यागाने देऊच्या डोंगरावर परमार्थ केला शेमचे महाराज आनंदीवरून हजार आहेत पुरुषोत्तम महाराज पृथ्वीराज पुर महाराज त्यांचं पहिल्यांदा बोलतो आजच्या कार्यक्रमामध्ये का एक वेगळे दोन तीन मुद्दे मी तुमच्याकडे मांडणार आहे आज आपण एक थोडस बदल केला असा आहे प्रत्येक कार्यक्रमामध्ये विशिष्ट लोकांना भेटे मानते आणि विशिष्ट लोकांनी त्यांच्याकडे पाहले हा बदल आपण आता असा करून टाकला थोडी लोक मला नाव ठेवतील आता मी आयुष्य तीस वर्ष लोकांनी नाव केलेलं सह करत पण आता थोडा बदल करायचा विशिष्ट व्यक्तीचा करायचा नाही करायचा तर सगळ्यांचा आज आमच्या मी धरू लागल एक प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीला की साहेबची पॉरंगाची मूर्ती आहे ती मूर्ती देव घालत नाही सर्वसामान्य माणूस तिला आग्रती राहावे दुसरी गोष्ट खिशामध्ये मालिका असेल त्या मालिकेला फोटो असल्यामुळे ती कोणी टाकून देणार नाही आणि वैष्णव म्हणून ती मालिका वाचली नाही हा एक बदल आपण आपण बंद केलाय दुसरी गोष्ट बऱ्याच लोकांची आम्हाला पक्रात आली किंवा इंद्रीकर कंबर बांधू लोकांना सांगतात किंवा लग्न साधे करा लग्न साधे करा लग्न साधे करा आणि त्यांनी एवढा मोठ्यापणे जाऊन का केला हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला हा तुम्हाला दाखवण्यासाठी केलं की आपण बदल करू शकतो आणि ती बदल करण्याची आपली ताकद आहे आपण सगळं बदलणार जेवण महाराष्ट्रीयन आपण शांतपरी खांदा लावून चायनीज बिनीज आपल्याकडे जाणार नाही त्याच्यावर माझ्याकडे आठ दिवस वाद केला जेवण महाराष्ट्रीयन वाढणाऱ्याचा ड्रेस वारकरी कुणाचा सत्कार नाही सगळ्यांना समान वागणं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट खुर्चीवर सगळ्यांना खाय जग फक्त आजार आहे त्यावेवर बसायचं त्याला खोद्याचा आधार आहे त्यावेळी खुर्देवर जो सुरू आहे त्याने खाली बसायचा वारकरी संप्रदायाने उभ्या जगाला एकात्मता आणि संघटन कौशल्य शिकवलं <laughs> वारकरी संप्रदायाने कुणाला कमी माहिलं नाही कुणाची स्तुती ना। केली नाही कुणाची विंडा केली नाही आणि कुणाचं जास्त कौतुकही केलं नाही आणि आपल्या शेतकऱ्यांचा बोलणार आहे गरीब कुटुंबातून जन्माला आल्यानंतर वारकरी समुदायामध्ये तीस वर्ष उतरल्यानंतर स्टेजवर बसलेल्या सगळे राजकीय धार्मिक लोकांच्या आशीर्वादाने आपण इथपर्यंत पोहोचलो आपण वैष्णव आहोत त्यामुळे आपल्यामध्ये बदल करण्याची ताकद आहे दुसरा एक प्रमेय तो आपल्या तुमच्या समोर भेटून टाकला एक मेही भेट कार्यक्रम होता आपल्याकडे ठीक आहे त्यांनी एकमेकाला कवडी मारायची लोकांनी हसायचं ते बंद केलं पाहिजे आजपासून बंद केलं तुम्ही आत्म्या माणसासाठी ही काळजी पण आज महाराज या विश्वाकडे तुम्ही अभ्यास केला चालला तर या विश्वामध्ये या समाजासाठी विश्वातृती मुद्दे असे झाली विश्वातलं सगळ्यात गोळं बाण झाला शेत

यामबाळांच्या आईचं नाव नाही यामबाबाईंच्या वडिलांचं नाव नाही एक वाटतं ज्ञानेश्वरीमध्ये देवाचं नाव आहे ज्ञानेश्वरी शिवटची ओळी तयार करताना पण त्या नातू येतो आणि डोळ्यांतून आसू येत नाही म्हणणार माझ्या सत्य वादाचे एकदम अनेक जन्मदापेश्या केली तेव्हा मला तुम्ही गुरु भेटला म्हणून त्यांनी शेवटची ओळी सुद्धा केली

अडी मेजी की माझ्या गुरुच्या नावावर मी माझं दुकान चालू आहे पण माझा गुरु पाण्यात दर्शन करीत होता पण तू भजन खाऊन भजन म्हणतो का शिला मध्ये आपण करीत नाही तुझे छत्रपतीच्या बाबतीत पाहत ना यार राज्यात छत्रपती असे राज्य आहे की स्वतःचं आपत्य सुख जास्त होऊ शकत नाही दोन्ही मुलांचा मृत्यू लवकर झाला पण शेवटी राजा माणसं

परंतु एवढे शाळेवर बसलेले सगळी माणसं आहेत हे मी तुमच्या पुढे एवढंच आहे की हे ते माणसे बोलले वाईट पण मी फक्त तुमचे लेखक म्हणून आपला माणूस म्हणून आतापर्यंत मोठा आलो माझ्या कुटुंबावर असलेलं आणि आमच्या देशी परिवारावर असलेलं प्रेम तुम्ही असं असंच ठेवावं एवढीच ईश्वर त्यांनी प्रार्थना आता आमचा मुलगा तयार झालाय बापाय के बापावर जसं तुम्ही प्रेम केलं तशी माझ्या मुलावर केलं तरी आमची बरोबर होईल आणि तोही तयार आहे आणि त्याला मी वृद्धला जातो आमचे माझे प्रश्न तो शास्त्री पण शिकायला आहे पण आम्ही बोलतो जेव्हा आमच्या लोकांना राहिले आम्ही स्वतः त्याग करतो तेव्हा बोलतो तुम्हाला विशेष वाटेल की आम्ही सगळ्या आयुष्यावरात राहणारी माणसं आहे म्हणजे सगळ्यांना पण आमचा मुलगा एकच असून माधुरी घेऊन शिकतोय आमच्याकडून शिकण्यासाठी आहे लोकांना आमचं माहीत असतं लोकांना एवढंच माहीत असतं इंद्रियन बोलतात इंद्रियन पैसे घेतात इंद्रिय घरी बोलतात एवढंच माहीत असतं आणि काही बोलतात एवढंच माहीत असत आमचे आम्ही पंचवीस लोकांना रोज बसतो पण आमचा म्हणणं आम्ही माधुगिरीमधून ज्ञानेश्वर शिकवतो हा दुसरी तुमच्यातलं कोणी घेऊ शकत नाही तुम्ही पाठवू शकत नाही पाठवू शकत नाही तुमच्यातला एकाच माणूस पाठवू शकत नाही एक मुलगा जीवन सुखी करण्यासाठी शिक आई बाबाला संप्रदायाची परंपरा टिकली पाहिजे नसते मला संप्रदा संकटाला तुला द्यावा लागला तेवढ्या संकटाने राहत दिवस संघटन करून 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 थोडासा टोकाला पोहोचव पण ते त्याला नाही म्हणून तो तयार होऊन लोकांमध्ये लावा ही माझी

जेवणाला थोडीशी गर्दी होईल परंतु त्वर थांबवला आणि माझ्यावर तुमचा मुलगा म्हणून असणार प्रेम अखंडपणे असं राहू द्या एवढी भाऊ विचार प्रध्यांना जय जय